जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शाहू पुतळा बोरगावे टी व्ही एस शोरूम शेजारी श्री निशांत बडवे व सौ दीपाली बडवे या उभयंत पती पत्नीने वडाकट्टा शाखा नंबर दोनचं भव्य उद्घाटन माननीय श्री राहुल सावंत दादा, हॉटेल सातबाराचे मालक व सौ सोनाली सावंत वहिनी कॉन्ट्रॅक्ट क्रिएटर तसेच माननीय श्री साईराज दुधाने मॉडेल आणि नाट्य कलाकार यांच्या शुभ हस्ते दिमाखदार सोहळ्यात उद्घाटन संपन्न झालं. सदर कार्यक्रमास बडवे फॅमिली तसेच त्यांचे पै पाहुणे, मित्रमंडळी, या भागातील बहुसंख्य खवय्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा भाग नेहमी गजबजलेला असल्याने वडा खवय्यांची इच्छा पूर्ण होणार. वडा कट्ट्याचे मालक व त्यांच्या परिवाराला सत्यमुख परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.